नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र, एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. आता वाजलेत अकरा. चला तर बघूया वैजापूर कांदा मार्केटचे बाजारभाव. आवक झालेली दीडशे ते पावणे दोनशे साधनं बघू शकता. रिक्षामधला माल आहे मित्रांनो, डागे कांदा बघू शकता. डागे डागे का भाव झाले?
भाव विचारा ना तुम्ही आम्हाला. तीनशे रुपये गेला, तीनशे.
तीनशे रुपये. ठीक आहे, तीनशे रुपये गेलेला आहे, बघू शकता. गोल्टी मित्रांनो, नंबर एक क्वालिटी गोल्टी बघू शकता. गोल्टी छोटा हत्ती म्हणली गोल्टी किती गेली गोल्टी?
चारशे ऐंशी गेली ती. चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी रुपये.
जी गोलची गेली सहाशे रुपये गेली.
सहाशे रुपये गेली. कुठे गेली ती?
तिथंच गेलती ना बायजापूरमध्ये.
वैजापूरला गेली ती. सहाशे रुपये. आज किती गेली?
आज गेली चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी रुपये. ठीक आहे, चारशे ऐंशी रुपये. बिस्किट कलर मधली गोल्टी बघू शकता. ही गोल्टी काय भाव झाला दादा? दोनशे. दोनशे रुपये गोल्टी गेली, बघू शकता कॅरेट मधले. आणि गाडीमधला माल सातशे रुपये. ठीक आहे, सातशे रुपये गेलेले बघू शकता. पन्नास पंचावन्न प्लस आहे. सातशे रुपये कलर मध्ये बिस्किट कलर आहे. छोटा ते मधला माल रिक्ष किती गेला दादा ह्यो?
आठशे सोळा रुपये. आठशे सोळा.
आठशे सोळा रुपये. ठीक आहे, पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता.
मी शेतकरी म्हणा.
आठशे सोळा रुपये का?
मी शेतकरी आहे.
ओके, आठशे सोळा. डागी कांदा आहे छोटा ते मधला बघू शकता. डागी कांदा किती गेला? डागी कांदा दादा, डागे किती गेला? तीनशे अठरा. ओके, तीनशे अठरा रुपये. आपले किती मॅडम माल आहे मित्रांनो, छोटा ते मधला आवरेज माल बघू शकता. एक साईज माल आहे. दादा भाव का गेले कांदे आपले?
चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी रुपये. ठीक आहे, चारशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता. भाव का गेले बाबा?
पावणे सातशे.
पावणे सातशे रुपये. कुठला कांदा कुठला आहे? आवरेज माल आहे, ट्रॅक्टर मधला बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल आहे. पंचेचाळीस पंचावन्न प्लस. किती गेले म्हटले?
हा, पावणे सातशे.
किती गेले? पावणे सातशे रुपये. ठीक आहे, पावणे सातशे रुपये. बरं गेले का आपले?
हा,
बरं गेले का?
काय काय
समाधानी आहे का नाही? समाधानी आहे की एवढं भाव?
काय समाधानी त्याचे यावेळेस तरी पैसे सुटले.
आपली काय अपेक्षा होती? आपली अपेक्षा काय होती?
मग काय अपेक्षा?
सहाशे पंच्याहत्तर रुपये. हा, अकराशे रुपये. अं, रिक्षामधला माल आहे, बघू शकता. क्वालिटी ॲव्हरेज माल आहे. अं, पन्नास ते पासष्ट प्लस मित्रांनो, अकराशे रुपये. भावपट्टी द्या ना माऊली. माऊली, भावपट्टी द्या. कुठला कांदा कुठला आहे?
लाडगाव.
लाडगावचे का? नाव काय म्हटले? अकराशे रुपये.
आसिफ सय्यद.
सय्यद आहे. ठीक आहे. अजून किती राहील माल?
मला दोन तीन ट्रॅक्टर आहे.
दोन तीन टेलर शिल्लक. बियाणं कोणतं होतं? नाही सांगता ना. ओके. अकराशे रुपये. हा, सहाशे, साडेसहाशे, सहाशे पन्नास रुपये. ट्रॅक्टरमधला माल मीडियम साईज बघू शकता. बिस्किट कलर आहे. सहाशे पन्नास रुपये. भाव का गेले कांदे आपले?
चौदाशे दहा.
चौदाशे दहा. भावपट्टी द्या ना. छोटा मधला माल आहे, बघू शकता. क्वालिटी ॲव्हरेज माल आहे. पन्नास ते पासष्ट प्लस आहे. चौदाशे दहा रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
गौर.
भौरचे आहे का? नाव काय म्हटले?
बाळासाहेब जगताप.
जगताप पाटील आहे. अं, बियाणं कोणतं आहे? नाही सांगता. बरं, ठीक आहे. किती राहिला अजून माल?
अजून एक दोन गाड्या आहे.
ठीक आहे. चौदाशे दहा रुपये माल आहे रिक्षामधला. पंचेचाळीस ते साठ प्लस आहे, बघू शकता. रिक्षामधला माल आहे. माऊली, भाव का गेले कांदे आपले? सातशे सत्तर रुपये. ठीक आहे. लाल कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. लाल कांदा गोल्टीमध्ये लाल कांदा, छोटा हत्तीमधला माल आहे. दादा, लाल कांदा काय भाव गेला का? माऊली, भावपट्टी द्या एक मिनिट. एकशे पंचावन्न रुपये लाल कांदा.